नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एका महत्त्वाच्या विषयावरती आपण आता चर्चा करणार आहे. तर फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत बाजारभाव काय राहतील आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत बाजारभाव काय राहतील, आपला वैयक्तिक अंदाज आहे, यावरती मी आता प्रकाश टाकणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा आणि महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करायचा आहे. तर वारंवार शेतकऱ्यांचा फोन येतोय की फेब्रुवारी एंडिंगपर्यंत बाजारभाव काय राहतील, परत मार्च महिन्यापर्यंत बाजारभाव काय राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहिती व्यवस्थित जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, एक मिनिट, आपण नोट्स वगैरे काढलेला आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. तर आजचा विषय आहे की फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत बाजारभाव काय राहतील आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये बाजारभाव काय राहतील. ठीक आहे, जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. आणि आजचं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं पण बाजारभाव सांगणार आहे आणि नगरमध्ये सुद्धा आज बाजारभावामध्ये चांगली सुधारणा आज झालेली आहे. ठीक आहे, गणेश पाटील, तुम्ही नंतर मला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ज्या शेतकऱ्यांना आपल्याला वैयक्तिक कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर दिलेला आहे, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला माझा नंबर मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत बाजारभाव काय राहतील याच्याकडे आपला सर्व शेतकऱ्यांचं पण लक्ष आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फेब्रुवारी शेवटपर्यंत कांदा काढणीस येणार आहे आणि त्यामुळे त्यांना चिंता एक लागलेली आहे की बाजारभाव राहतील का नाही, असाच बाजारभाव त्यांना पण हवा आहे. तर बघूया काय, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित समजेल. ठीक आहे, बाजारभाव राहतील ना राहतील. ठीक आहे, आतापर्यंत आपण बाजारभावाबद्दल सांगत आलेला आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 222 20 गाडीची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा जवळजवळ 50 ते 55 गाडीची आवक आज झालेली आहे, म्हणजे जास्त वाढलेली आहे. तरीसुद्धा बाजारभावामध्ये कुठलीही घसरण नाही झाली आहे, बाजारभाव स्थिर राहिला. कालच्या मार्केटसारखा आज सुद्धा बाजारभाव त्याच गतीने चालला. आणि बाजारभावामध्ये पाहिला असता तर फुरसुंगी कांदा जो आहे तो 35 रुपये 36 रुपये काही वक्कल विकला गेलेला आहे. सरासरी एक नंबर जो फुरसुंगी कांदा जो आहे, पुन्हा फुरसुंगी म्हणजे गावरान कांदा, ते 30 रुपयापासून ते 34 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. चांगलाच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये फुरसुंगी कांद्याला भेटलेला आहे, म्हणजे गावरान कांद्याला भेटलेला आहे.
लाल कांद्याची बी परिस्थिती तशीच आहे. तर एक दोन जो वक्कल आहे, काही वक्कल तर 30 ते 31 रुपयापर्यंत काही वक्कल मोजके वक्कल गेलेले आहे. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 28 पासून ते 30 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला मिळाले आहे. आणि विशेष म्हणजे बघा, गोलटा गोलटीला आज परत एकदा सोलापूर मार्केटमध्ये चांगली मागणी झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव टिकून आहे. ठीक आहे, आवक मात्र स्थिर आहे. शेतकऱ्यांनी आता मी पाहिलं पूर्ण मार्केट आज फिरलेलं आहे. मी सध्या आज सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह व्हिडिओ बनवला, त्यामध्ये शेतकऱ्यांनी कुठलीही गडबड नाही केलेली आहे. त्यामध्ये कच्चा कांदा अजिबात दिसला नाही. या कच्चा कांद्यामुळे <clears throat> आवक वाढत नाहीये आणि बाजारभाव स्थिर आहे. आणि आता बाजारभाव स्थिर आहे आणि बाजारभाव वाढत आहे म्हणून कृपया शेतकऱ्याला विनंती आहे की कच्चा कांदा मार्केटमध्ये आणू नका. असा जे काही सुरळीत तुमचा शेड्यूल आहे त्याप्रमाणे तुम्ही मार्केटमध्ये घेऊन या. अजिबात बाजारभाव म्हणजे आवक वाढणार नाहीये. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो चला तर आपण मूळ मुद्द्यावर येऊया. कुणाला विजयकुमार बनसोडे यांना आपल्या इतर गोष्टीचा कंटाळा येतोय. <laughs> ठीक आहे, चला तर शेतकरी मित्रांनो 15 म्हणजे 15 तारखेनंतर सॉरी आपल्या फेब्रुवारी 15 नंतर बाजार पर्यंत काय बाजारभाव राहतील सांगतो पहिल्यांदा. बघा, फेब्रुवारी 15 पर्यंत बाजारभाव राहणार आहे. हाच आता जी परिस्थिती आहे या 15 तारखेच्या मध्ये बाजारभाव वाढू पण शकतो आणि कमी तर होणार नाहीये. ठीक आहे, लक्षात घ्या, या 15 तारखेमध्ये बाजारभाव वाढू शकतो, परंतु या 15 तारखेच्या आतमध्ये बाजारभाव कमी नाही होणार. ठीक आहे, कमी नाही होणार म्हणजे आता समजा आवक वाढली, आवक कधी 300 गाडी 250 गाडीच्या पार आवक वाढली, कदाचित 1-2 रुपये घसरण होऊ शकते, परंतु आवक आहे ती स्थितीमध्ये 200, 225, 150 गाड्याच्या आतमध्ये सोलापूर मार्केट इतर मार्केटच्या सरासरीच्या तुलनेने आवक अशीच राहिली तर 15 तारखेपर्यंत बाजारभाव मध्ये कुठलाही बदल होणार नाही. म्हणजे बाजारभावामध्ये घसरण तर होऊ शकत नाहीये. हां, कदाचित बाजारभाव वाढू शकतो अगर असाच प्रकार राहिला, कारण की काही दिवसापर्यंत आता जवळजवळ <clears throat> 15 दिवस झाले आवक ही कमीच होत आहे. या आवकमुळे जी काही कांदा ट्रान्सपोर्ट आहे ती <clears throat> कमी होत आहे आणि कदाचित येणाऱ्या काळामध्ये निश्चितच कांद्याचा तुटवडा होईल, त्यामुळे बाजारभाव वाढू शकतो. ठीक आहे, कदाचित या 15 तारखेपर्यंत बाजारभाव वाढू शकतो अगर अशीच परिस्थिती आवकची राहिली तर. हां, आवक वाढली तर 1-2 रुपयामध्ये कमी जास्त होऊ शकतो. ठीक आहे, बघा 15 नंतर आवक वाढली तर भावामध्ये निश्चितच बदल होऊ शकतो. ठीक आहे, आता आपण <clears throat> 15 नंतर आवक परत कमी झाली. ठीक आहे, अजून एक गोष्ट सांगतो, आणि अजून एक 15 नंतर, आता समजा आता इथपर्यंत बाजारभाव कमी होणार नाहीये, 15 नंतर सुद्धा आवक कमी होत राहिली तर 100% बाजारभाव 4000 गाठायला उशीर लागणार नाही. ठीक आहे, असाच प्रकार म्हणजे बघा आता सध्या बाजाराची स्थिती जी आहे ती आवकवर डिपेंड आहे, परंतु आवक ही अशीच राहिली कधीपर्यंत 15 तारखेच्या नंतर, म्हणजे 150-200 गाडी अशीच आवक राहिली 15 तारखेच्या नंतर, तर बाजारभाव परत एकदा तेजीमध्ये येणार, परत एकदा बाजारभाव वाढतील आणि वाढायचे चान्सेस भरपूर आहे, कारण की या महिन्याच्या अखेरपर्यंत जी कांदा आहे मार्केटमध्ये कमी येणार आहे. आज पूर्णपणे मार्केटमध्ये जवळजवळ 20% जो कांदा आहे पुन्हा फुरसुंगी यायला सुरुवात झालेली आहे. आज 20% कांदा पुन्हा फुरसुंगी होता. लाल कांदा आजचा बघा मार्चच्या 10 तारखेपर्यंत लाल कांदा संपण्याच्या स्थितीवर आहे, मार्गावर आहे. मार्चच्या 10 तारखेनंतर लाल <clears throat> जो पुन्हा फुरसुंगी आहे म्हणजे उन्हाळी कांदा त्याची आवक वाढेल. आताच्या स्थितीमध्ये जी काही गावरान कांदा आहे ते जवळजवळ 25% सध्या मार्केटमध्ये आहे. आणि या कांद्यामुळे आता बाजारभाव टिकून आहे. म्हणजे एकंदरीत पाहिला असता लाल कांदा 30 रुपये आहे तर पुन्हा फुरसुंगी 35 रुपये 36 रुपयापर्यंत विकला जात आहे. ठीक आहे, तर <clears throat> आता हेच परिस्थिती सर्वच बाजारपेठेमध्ये दिसून होत आहे. आवक कमी होत आहे आणि बाजारभावामध्ये सुधारणा प्रत्येक कांदा बाजारपेठेमध्ये होत आहे. आणि आजच्या स्थितीला, आजच्या तारखेला नगरमध्ये जवळजवळ लाल कांद्याचा बाजारभाव, मी पुन्हा फुरसुंगी सांगत नाहीये, लाल कांद्याचा बाजारभाव तर 30 रुपयापर्यंत आज विकला गेलेला आहे, 32 रुपयापर्यंत काही वकल गेलेला आहे. आणि सरस एक नंबर बाजारभाव 30 रुपये ते 31 रुपये दरम्यान आज नगरमध्ये विकला गेलेला आहे. कारण की आवक ही तिथे पण भरपूर कमी झालेली आहे. म्हणजे घोडेगाव येथे नगरमध्ये, नगरच्या घोडेगाव या कांदा बाजारपेठेमध्ये आज चांगलीच बाजारभाव वाढ झालेली आहे आणि आवकसुद्धा कमी झालेली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये चांगलीच सुधारणा आज घोडेगाव बाजारपेठेमध्ये दिसून आलेली आहे. आणि फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत बाजारभाव तुम्हाला सांगतो 2500 ते 3000च्या दरम्यान बाजारभाव टिकून राहील, म्हणजे नंतरच्या काळामध्ये, कारण की आवक ही वाढली तर बाजारभाव, आवक तर एवढी वाढणार नाही की 250, म्हणजे ज्या टक्केवारीने सांगतो आता समजा आताच्या स्थितीमध्ये अगर 20% अगर आवक वाढली, आताच्या स्थितीमध्ये 20% आवक वाढली तर बाजारभाव काहीच फरक पडणार नाही. आवक कधी वाढणार, 50% 60% आवक वाढली तर निश्चित बाजारभावामध्ये बदल होऊ शकतो. ठीक आहे, बघा अहिल्यानगर इथे आज 35 रुपयाने कांदा गेलेला आहे. अतुल सर म्हणतायत बघा, आज तेच मला एका शेतकऱ्याने तिथला जो अपडेट आहे त्यांनी दिलेला आहे. त्यांचं पण म्हणणं आहे की घोडेगावचं पण अपडेट देत राहा. ठीक आहे, आपण प्रयत्न करूया तिथल्या चांगल्या माणसाचे आपण कॉन्टॅक्ट करून तिथला जो काही चांगला जो अपडेट आहे आपण देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय सांगत होतो मी की <clears throat> आवक आताच्या स्थितीत जी आवक आहे त्याच्या तुलनेने अगर 20% आवक वाढली तर बाजारभावामध्ये काही बदल होणार नाही. अगर थोडाफार अजून आवक 30%च्या वरती गेलं तर निश्चित बाजारभावामध्ये रुपये 2 रुपयाने घसरण होत राहणार. आणि फेब्रुवारी एंडिंगपर्यंत 2500 ते 3000 रुपयामध्ये बाजारभाव राहतील. आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये, ठीक आहे, लक्षात घ्या, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये बाजारभाव बघा 2200 ते 2700 रुपयाच्या दरम्यान माझा वैयक्तिक अंदाज आहे. अंदाज खोटाही ठरू शकतो, परंतु माझा वैयक्तिक अंदाज आहे 22 रुपयापासून ते 27 रुपयाच्या दरम्यान जो पुन्हा फुरसुंगी आहे तो विकला जाईल. आणि मला वाटतो की मार्चच्या 20 ते 15 तारीखच्या नंतर, ऐकून घ्या, मार्चच्या 15 ते 20 तारखेनंतर निश्चितच पुन्हा फुरसुंगीची जी आवक आहे ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारभाव थोडेफार घसरण होऊन 20 रुपये ते 25 रुपयामध्ये मार्चच्या 20 तारखेपर्यंत होऊ शकतो. नंतरच्या स्थितीमध्ये बघा परत एकदा बाजारभाव आवक वाढेल, जशी आवक वाढत राहणार पुन्हा फुरसुंगी माल. आवक म्हणजे काय, तुम्हाला 350-400 गाड्याच्या पार जाणार नाहीये. ठीक आहे, 350-400च्या पार गाड्या जाणार नाहीये. बघा आताची स्थिती काय आहे की मार्केटमध्ये जवळजवळ 25% 20% कांदा पुन्हा फुरसुंगी आहे. तोच कांदा 25% पासून 100% 80% वरून जातो, त्या टायमाला बाजारभावामध्ये घसरण होऊ शकतो. म्हणजे आता लाल कांदा असल्यामुळे पुन्हा फुरसुंगी माल कमी आहे. आता एकदा लाल कांदा संपला की पुन्हा फुरसुंगीची आवक वाढेल, त्यामुळे काय होणार आहे की बाजारभावामध्ये कमी होईल, म्हणजे पुन्हा फुरसुंगीचा जो काही रेस आहे ते कमी होईल. ठीक आहे, मग ते मार्चच्या शेवटपर्यंत बाजारभाव. आणि एप्रिल महिन्यामध्ये जे काही चायनाचा जो कांदा आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये वाढायची शक्यता आहे, त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव घसरण होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे 20 रुपयाच्या खाली बाजारभाव राहण्याची शक्यता आहे, कारण की डिसेंबर महिन्यामध्ये चांगलीच लागवड आपल्या या <clears throat> महाराष्ट्रामध्ये उन्हाळी कांद्याची लागवड झालेली आहे. हां, नोव्हेंबर महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात कांदा लागवड कमी झालेली आहे. डबल डबल दा पेरणी करून परत रोपे टाकून शेतकऱ्यांचे कांदा जळून गेलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, आवकवरती नियंत्रण राहणार आहे. आवक नियंत्रणमुळे बाजारभाव आता स्टेबल आहे. आता जवळजवळ 7 ते 8 महिने झाले बाजारभाव स्टेबल आहे, कारण की या वर्षी जी आवक आहे ती भरपूर कमी झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव स्टेबल आहे. आता समजा आवक, आता तुमचं कांदा तुम्ही आता मी म्हटल्यासारखं तुम्ही प्लॅनिंग करत असाल तर ते चुकीचं आहे. कारण बघा, तुमचा जो काही शेड्यूल आहे, तुमचा कांदा कधी काढणीस येणार आहे त्या टायमालाच काढा. अगर तुम्ही गडबड करून कच्चा कांदा मार्केटमध्ये घेऊन गेला तर मी सांगितल्याच्या तारखेनंतरच तुमचा कांदा बाजारभाव पडण्याची शक्यता आहे. कारण की बाजारभाव राहण्याची फक्त आवकवर डिपेंड आहे, मागणी आणि पुरवठा या दोन गोष्टीवरती मार्केट अवलंबून असतो, माझ्या सांगण्यावर नसतंय. तर तुम्ही आवक आता जसं आता मी काय म्हटलेलं, भरपूर शेतकऱ्यांनी माझा जे अवलोकन केलेलं आहे की आता आपल्याला मार्केट आपल्याला टिकून ठेवायचं आहे, तर त्यासाठी मार्केटमध्ये जी काही कांदा आहे ती पुरवठा कमी करा. कमी करा म्हणजे का तुम्हाला का आणू नका असं म्हणत नाहीये, तुम्ही टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा घेऊन जा, जेणेकरून आवक ही नियंत्रणात राहील. त्यामुळे काय आहे, बाजारपेठ टिकून राहील. अगर तुम्ही बाजारपेठ जे काही कांदा बाजारभाव आहे ते वाढले आहे म्हणून आता तुम्ही बाजारभावामध्ये आता बाजारभाव वाढले म्हणून तुम्ही बाजारपेठेमध्ये आवक वाढवली तर 100% बाजारभाव कमी होणार. तर मागणी वाढू द्या, पुरवठा तर आपल्याला टप्प्याटप्प्याने करायचा आहे. आता इथून पुढे मार्चच्या नंतर, फेब्रुवारीच्या नंतर मार्च महिन्यामध्ये एकेका शेतकऱ्यांचा 1000 गुण्या 500 गुण्या आवक होणार आहे. तर तुम्ही त्या टप्प्याटप्प्याने घेऊन गेलं तर निश्चित आवक नियंत्रणात राहील. प्रत्येकाने स्वतः अवलंबून करायचं आहे, तो करत नाहीये म्हणजे मी करत नाहीये असं करू नका. प्रत्येकाने हा आपला मार्केट आपल्याला टिकवायचा आहे, कारण की केंद्र सरकार या राज्य सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये. आता बघा, दिल्लीचे इलेक्शन आज संपत आलेलं आहे आणि त्यांच्या निर्णयाकडे आपलं लक्ष आहे. कदाचित या मी म्हटलं होतं 5 तारखेनंतर कदाचित बाजारभाव वाढतील, तसाच परिस्थिती झालेला आहे. आता बाजारभाव वाढलेला आहे, कदाचित आवक अजून कमी झाली तर बाजारभाव कमी म्हणजे बाजारभाव वाढतील. आणि अशा स्थितीमध्ये अगर बाजारभाव वाढणार तर केंद्र सरकार आपल्या निर्यात शुल्क आहे ते कमी करणार नाही, निर्यात शुल्क आहे ते ठेवणार. त्यामुळे आपलं जे काही निर्यात आहे ते कमी प्रमाणात होणार आणि जे काही बाजारपेठ आहे भविष्य काळामध्ये अगर आवक वाढली तर बाजारपेठेवर भरपूर परिणाम होऊ शकतो. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि मग माझ्याकडनं काही कदाचित अंदाज चुकला असेल तर मी माफी मागतो, कारण की आतापर्यंत आपण शेतकऱ्याला जे योग्य ते मार्गदर्शन करत आलेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांचा मला प्रेम भेटतोय, खूप खूप त्याबद्दल खूप सगळ्यांचा आभार. आपले योगेश सर, धन्यवाद सर, आपला अंदाज अतिशय तंतोतंत असून तो खरा ठरणार आहे. एकंदरीत सरासरी देश पातळीवर कांदा याच्या कांदा, ठीक आहे, धन्यवाद साहेब योगेश लोके सर. तुम्हाला लवकरात लवकर आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जोडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता आपल्या या यूट्यूब चॅनलवरती चांगले शेतकऱ्यांना मी लाईव्ह स्ट्रीममध्ये त्यांचा सगळं सामूहिक हमी तुमच्यापर्यंत चांगली माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. भरपूर शेतकरी अभ्यासुक आहे, त्यांनी चांगला अभ्यास करत असतात, देश पातळीवर अभ्यास असतो त्यांचा पण, मग त्यांना पण त्यांचं नॉलेज आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं, त्यांचा पण मार्गदर्शन शेतकऱ्यांना व्हावं, यासाठी मी लवकरात लवकर तो मी नियोजन करत आहे. तर राहुल पागर सर, तुम्हाला राम राम. खूप शेतकऱ्यांनी आज जॉईन झालेले होते. अजून एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, कारण की भरपूर प्रेम देत आहे तुम्हाला मला, कारण की या छोट्या वेळेमध्ये चांगल्याच शेतकरी माझ्याशी जोडलेले आहेत. तर बघा, आतापर्यंत जे शेतकरी आता नवीन जुडलेले आहेत ते व्हिडिओ संपल्या संपल्या परत एकदा तुम्हाला व्हिडिओ रिपीट करायचा आहे. त्यामध्ये सुरुवातीपासून आतापर्यंत जे काही बाजारभाव कसा राहतील, काय राहतील, आपला मार्केट आपल्याला कसा टिकवायचा आहे, त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे. ते तुम्ही बघायचं आहे, व्यवस्थित अवलोकन करायचं आहे आणि आपल्या शेड्यूलप्रमाणे बाजारपेठमध्ये कांदा घेऊन जायचा आहे. अगर तुम्हाला एकाच टायमाला काय 500 गोणी अगर कांदा तुम्ही काढला असेल तर टप्प्याने घेऊन जावा, निश्चितच बाजारभाव टिकेल. मागणी वाढली तर पुरवठा त्याच पद्धतीने करायचा आहे, जेवढी मागणी तेवढीच पुरवठा करायचा आहे. आणि एप्रिल महिन्यामध्ये जी काही आवक होणार आहे, बघा शेतकरी मित्रांनो, असं सांगू नका की भरपूर कमी होऊ शकते बाजारभाव एप्रिल महिन्यामध्ये, असा पण होणार नाहीये. कारण की या पहिल्याच्या काळामध्ये जी काही साठवण आहे कांद्याची ती काहीच झाली नाहीये. परत यामुळे काय होणार आहे, बाजारभाव स्थिर राहतील. माझा असा अंदाज आहे एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव तुम्हाला 2000 रुपये तरी निदान भेटणार आहे. ठीक आहे, घाबरून जायचं कारण नाहीये, गडबड करायचं काही कारण नाहीये, कच्चा माल कांदा मार्केटमध्ये घेऊन जायचंही काही कारण नाहीये. निवांत होऊ द्या, तुमचं काही शेड्यूलप्रमाणे मार्केटमध्ये घेऊन या, मार्केटमध्ये अजिबात गर्दी करू नका. आणि मागणी आणि पुरवठा या दोन गोष्टीवर मार्केटचा परिस्थिती अवलंबून असते. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते पण तुम्हाला सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोमवारी परत एकदा सोलापूर मार्केटमधून मी लाईव्ह येणार आहे. शेतकऱ्याला जो काही कांद्याचा लिलाव आहे ते लाईव्ह परत एकदा दाखवणार आहे. तर सोमवारी भेटूया लाईव्ह सेशनमध्ये आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि लाईक करत चला. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.